आता आपण आज आळूच्या वड्या बघणार आहोत. त्यासाठी आळू ही काळ्या देठेची आणि ते कडेलाही काळं असतं अशा पद्धतीने घ्यायची आहेत. ही गावरान आळू आहे, ह्याने खाज येत नाही. तुम्ही बघू शकता ह्याचं देठ पण काळं आहे आणि जी ही काढलेली जी आपण खालची काठी असते ती पण ही काळी आहे. ह्याची पण भाजी करता येते. मी तुम्हाला परत कधीतरी दाखवेल ह्याची भाजी. हे आपण आता साफ करून आहे ना धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आपण आता ह्याच्यासाठी जे लागणारं वाटण आहे ते बघून घेऊयात. आता आपण इथे वाटणासाठी काय काय लागणार आहे ते साहित्य बघूयात. इथे मी एक अख्खी मोठी कुडी लसणाची घेतलेली आहे सोलून, 2-3 छोटे चमचे इथे जिरे घेतलेले आहे आणि 5-6 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखट तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी धुवून थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपल्याला सर्व आता एकत्र वाटून घ्यायचे आहे. 2 एक कप भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता छोटा चमचा हळद, छोटा चमचा धने पावडर, 2 छोटे चमचे मी तीळ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकते. आणि एक छोटा चमचा मी काळं मीठ थोडं टाकते त्याला, म्हणजे चव थोडी आंबट छान लागेल. तर यामध्ये मी हिरवी मिरची वापरलेलीच आहे, तरीसुद्धा कलरसाठी मी एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकते. ही घरी बनवलेलीच आहे बेडगी मिरची पावडर, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. यामध्ये मी जे आपण वाटून घेतलं होतं ना हिरव्या मिरचीचं वाटण, ते मी टाकून घेते. ही आळूवडी पारंपरिक आहे, चव खूप छान लागते. आता हे सर्व आपण हलवून घेऊयात. आता या पिठामध्ये आपण लागेल तसं पाणी ॲड करूयात. जास्त आपल्याला हे घट्ट आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. जर पातळ झालं तर ते त्या वडीच्या बाहेर येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला मीडियम हे पीठ करून घ्यायचं आहे. हे जास्त पातळ करू नका. लागेल तसं पाणी आपण ह्याच्यात ॲड करत जाऊया. ह्याच्या गाठी होऊन देऊ नका, हे छान असं दाबून दाबून हलवून घ्या. अजून थोडं पाणी लागणार आहे, थोडं पाणी मी ॲड करते. 1 चमचा हलवून घेते. आता हे मिश्रण बरोबर आहे. आपण आता सर्व पानं भरून घेऊयात. आता आपण या पानांना हे मिश्रण लावून घेऊयात.
हा देठ लाटण्याने नाही लाटला तरी चालेल, त्यात पण जीवनसत्व असतात, म्हणून इथे मी थोडा देठ ठेवलेला आहे. सर्व पानं आपण भरून घेऊया तशीच. हाताने छान लागलं जातं चमच्यापेक्षा. मी इथे दोन दोन पानं तीन तीन पानं लावून घेते. अजून एक पान इथे आता मी ठेवते, अशी छोटं आहे हे पान ठेवून घेते. हे आता पानं आपण तीन ही भरून घेतलेली आहेत. ह्याला आता आपण दुमडून घेऊयात अशा पद्धतीने. ह्याला पण थोडं थोडं आपण हे मिश्रण लावून घेऊयात. आता हे घट्ट आपल्याला दुमडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अजून एक मी तुम्हाला पान भरून दाखवते. ह्याच्यावर मी आता असं एक दुसरं पान ठेवून घेते. हिरवी मिरची टाकल्यावर लाल चटणी टाकायची पण काही गरज नाही आहे. हे अजून एक पान मी ठेवून घेते आता. ह्याची आपण घडी घालून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व पानं भरून घेऊयात. इथे आपल्या सर्व अळूवड्या भरून झालेल्या आहेत. आता इथे थोडंसं राहिलेलं जे मिश्रण असतं ना ते असं वरून लावलं तरी चालतं. एक हा रोल मी न घडी घालता केलेला आहे डायरेक्ट. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यात थोडं पाणी टाकून घेतलेले आहे. ह्या प्लेटला मी तेल लावून घेतले. यामध्ये आता आपण आळूच्या वड्या ह्या ठेवून घेऊयात. ह्या प्लेटला पण मी आता तेल लावून घेते आणि ह्याच्यात दोन ठेवते आता. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. ह्याला मी 15 ते 20 मिनिटपर्यंत मी वाफलून घेते. इथे आपण आता वड्या उकडून घेतलेल्या आहेत, त्या अजून पण गरमच आहेत. मी तुम्हाला या कापून दाखवते.
अशा आपल्याला हे जे पीसेस करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त लहान मोठे करू शकता. असे हे अजून पण गरम आहेत. वडी खूप छान झालेली आहे. हे पण आपण कापून घेऊयात. दोन राहिलेल्या वड्या अजून पण कढईतच आहेत, त्या मी अजून काढल्या नाहीत. त्या गार होण्यासाठी मी ठेवून दिलेल्या आहेत. ह्या दोन मी तुम्हाला ह्या कापून दाखवल्यात. आपण आता ह्याला तळून घेऊयात. खूप साधी सिंपल रेसिपी आहे पण छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग याला आपण तळून घेऊयात. इथे आपण आता वड्या तेलामध्ये टाकून घेऊयात. तळताना तेल आहे ना हे जास्त तुम्ही घेत जाऊ नका, कारण काय होतं तळून तळून त्याचे जे जीवनसत्व असतात तेलातले ते कमी होतात. ते तेलाचं काही पुन्हा वापरून फायदा होत नाही, त्यामुळे जेवढं लागतं तेवढंच तुम्ही तेल घेत जा. तुम्ही बघू शकता वडी अजिबात तेलात सुटलेली नाही. ही आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत थोडी अजून तळून घेऊयात. ही लहान मुलं पण खूप छान आवडीने खातात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आपली वडी तळून झालेली आहे, ती आपण आता काढून घेऊया. इथे आपली अळूची वडी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.